गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे या प्राथमिक शाळेत स्काउट गाईड श्रमसंस्कार शिबिर पार पडलं. तीन दिवसीय या शिबिरात श्रम, सामाजिकता, व्यक्तिमत्व विकास आणि नेतृत्व कौशल्य या संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत स्काउट गाईड श्रमसंस्कार शिबिर पार पडलं. तीन दिवस चाललेल्या या शिबिरात पहिल्या दिवशी समूह गीत आणि नाटिका सादर करण्यात आली. वैज्ञानिक प्रयोग, कौशल्य विकास आणि आकाश दर्शन या संदर्भात संतोष पाच्छापुरे, गौतम कांबळे, रेचर श्रावस्ती, पल्लवी पाच्छापुरे यांनी मार्गदर्शन केलं. दुसऱ्या दिवशी तंबू सजावट, फनी गेम्स अशा स्पर्धा झाल्या. पाद्यपूजन आणि महिला मेळाव्यात पूजा गुरव, पूनम नाईक, तुकाराम गडकरी यांचं व्याख्यान झालं. त्यानंतर उपस्थितांना छावा चित्रपट दाखवण्यात आला. तिसऱ्या दिवशी गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्काउट गाईड पथकातील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत शोभायात्रा काढली. मुख्याध्यापक विश्वनाथ चौगले, संभाजी कांबळे, सागर पाटील, सरिता देसाई, नवनाथ लिंगायत, ऋतुराज बामणीकर, प्रसाद जाधव, कृष्णा धोंड, कुमार पाटील, संभाजी पाटील, अनिल लटके, रघुनाथ दळवी यांच्यासह शिक्षक आणि युवक युवतींनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.